उमेदवार नॉमिनेशनच्या शेवटच्या दिवशी 44 अर्ज दाखल, त्यापैकी 5 नगराध्यक्ष तर 39 नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल. उद्या अर्जाची छाननी. आतापर्यंत 108 अर्ज दाखल, त्यापैकी 11 नगराध्यक्ष तर 97 नगरसेवक पदासाठी. मुरुम, तारीख 17. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी दिनांक 10 नोव्हेंबर पासून ते 17 नोव्हेंबर पर्यंत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उमेदवारी नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली असून त्या अनुषंगाने मुरुम नगर परिषद निवडणुकीसाठी आज दिनांक 17 रोजी नॉमिनेशनच्या शेवटच्या दिवशी 44 अर्ज दाखल झाले असून त्यापैकी 5 अर्ज नगराध्यक्ष पदासाठी दाखल करण्यात आले आहेत. त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने 2 अर्ज तर 3 अपक्ष अर्ज नगराध्यक्ष पदासाठी प्राप्त झाले आहेत. दिनांक 10 नोव्हेंबर पासून आतापर्यंत 108 उमेदवारांनी नॉमिनेशन केलं असून त्यापैकी 11 उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला असून भाजपाच्या वतीने 3 व्यक्ती अर्ज 4, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने 2, शिवसेना उबाठा 1, शिवसेना शिंदे गट 1 तर अपक्ष 3 असे एकूण 11 उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून आज रोजी दिनांक 17 रोजी भाजपा, शिवसेना उबाठा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या पक्षाकडून बंद पॉकेटमध्ये एबी फॉर्म निवडणूक विभागाला सुपूर्द केले असल्याची माहिती निवडणूक विभागाने दिली व त्याचबरोबर उद्या दिनांक 18 रोजी होणाऱ्या छाननी दरम्यान बंद पॉकेट उघडण्यात येतील अशी माहिती दिली आहे. उद्या दिनांक 18 रोजी समजणार किती अर्ज वैध व किती अर्ज रद्द. पक्षाने कोणत्या उमेदवाराला दिला असेल एबी फॉर्म हे मात्र अद्याप गुलदस्त्यातच. उद्या होईल खुलासा. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून रणजितसिंग कोळेकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून श्रीमती मनीषा वडेपल्ली तर अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून नाना मोरे काम पाहत आहेत.